उपवास असला की सतत प्रश्न पडतो की काय बनवायचं काय बनवायचं. तर आज मी तुम्हाला शाबू वडे अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे शिकवणार आहे. अशाच रेसिपी शिकण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर हा वडा मी तुम्हाला काट्या चमच्याने तोडून दाखवते आणि मस्त सोबत चटणी केलेली आहे मी खोबऱ्याची खायला, अगदी मस्त छान रेसिपी आहे. साहित्य बघा, उकडलेला बटाटा आहे, थोडासा शाबू आहे भिजवलेली, रात्री भिजवलेली, ओली मिरची आहे आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि त्याच्यानंतर हा बटाटा कुस्करून मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोडा बटाटा घातला आहे मी, अर्धाच घेतला आहे, जास्त घेतला तर मऊ पडतात शाबू वडे, म्हणून बटाटा कमीच घालायचा आहे. आणि बाइंडिंगसाठी थोडंसं वरईचं पीठ घालते मी, एक चमचा, जास्त काय नाही, एकच चमचा घालायचा आहे. तर ह्याचे किमान 6 वडे होतील, छोटे छोटे, एकदम मोठे पण नाहीत एकदम छोटे पण नाहीत. तळल्यावर तुम्ही बघालच तर 6 वडे नक्की होतात. तर आपण हे वडे कसे बनवायचे ते बघून घेऊया. तर आता एक चमचा मी वरईचं पीठ तुम्हाला सांगितलं ना, तर एक चमचा मी वरईचं पीठ घातलं आहे, कारण मस्त अगदी छान वडे होण्यासाठी थोडंसं पीठ मिक्स करावंच लागतं. तर याच्यात मी शेंगदाण्याचं कूट घालते आहे. तर कूट घालून आपल्याला वडे असे बनवून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटे वडे आपण बनवून घेऊयात, अगदी छान वडे होतात. थोडासा व्हिडिओ स्किप झाला आणि माझं काहीतरी चुकल्यासारखं झालं म्हणून मी नवीन व्हिडिओ तयार केला. तर असे वडे बनवून घ्यायचे आणि तयार वडे आपण तेलात सोडायचे आहेत. तेल मस्त गरम करायचं आणि तेलात वडे सोडायचे आणि नंतर 2 मिनिटांनी गॅस थोडासा कमी करायचा, कारण आतून वडे कच्चे राहतील म्हणून गॅस कमी करायचा. तर मी गॅस कमी केला आहे, आलटून पलटून आलटून पलटून असं मी वडे तयार करणार आहे. तर खालच्या बाजूने अगदी छान फुगून येतात. मी जवळ कॅमेरा करून तुम्हाला दाखवते, वडे अगदी छान फुगले दिसतेत ना तुम्हाला, इडलीसारखे टम्म फुगलेले आहेत. तर वडे असे आपोआप फुगतात, थोडासा वेळ द्यावा लागतो आणि रेसिपी खूप छान होते. शालिनी डॉटरला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि हे वडे आता आपण बाहेर काढून घेऊयात आणि सर्विंगसाठी त्याची तयारी करूया आपण. तर मी याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी केली.